नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सुनेत्रा पवार महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री होणार. महाराष्ट्राच्या पासष्ट वर्षाच्या राजकीय इतिहासात आज सुवर्ण अक्षराने लिहिला जाणारा दिवस उजाडला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुनेत्रा पवार यांची राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी निवड करण्यात आली असून हा मान मिळवणाऱ्या त्या राज्यातील पहिल्या महिला नेत्या ठरल्या आहेत. आज राजभवनावर त्यांचा अधिकृत शपथविधी सोहळा पार पडणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या मोठ्या राजकीय घडामोडीनंतर आता अजित पवार यांच्या निधनामुळे निर्माण झालेली नेतृत्वाची पोकळी भरून काढण्यासाठी पक्षाने सुनेत्रा पवार यांच्यावर विश्वास दर्शवला आहे. काल पार पडलेल्या पक्षाच्या कोर कमिटीच्या बैठकीत त्यांच्या नावावर एकमताने शिक्कामोर्तब करण्यात आला. केवळ कौटुंबिक वारसा नव्हे, तर प्रशासकीय कामाची जाण असलेला चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून आजवर अनेक कर्तबगार महिलांनी मंत्रिमंडळात स्थान मिळवले. मात्र मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यासारख्या उच्च घटनात्मक पदांपासून महिला दूरच होत्या. सुनेत्रा पवार यांच्या निवडीमुळे ही कसर भरून निघाली असून राज्याच्या राजकारणात महिला सक्षमीकरणाच्या एका नव्या युगाची सुरुवात झाली आहे. हा निर्णय केवळ एका पक्षाचा नसून महाराष्ट्रातील तमाम रणरागिणींचा सन्मान आहे. सुनेत्रा पवार यांच्या अनुभवाचा राज्याला नक्कीच फायदा होईल. पहिली महिला उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राला सहा दशकानंतर मिळाली पहिली महिला उपमुख्यमंत्री. शपथविधी आज दुपारी राजभवनात राज्यपाल पदाची आणि गोपनीयतेची शपथ देतील. राजकीय वारसा, अजित पवारांनंतर पक्षाची धुरा सांभाळण्यासाठी खंबीर पाऊल.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.